हॅलो हॅलो, ऐकू येते का? अव सासूबाई, हा हाय हाय हाय, बरे आहेत बरे आहेत, सगुणी बी हाय बरी. तिचीच करामत सांगायसाठी तुम्हाला फोन केलाय. अव माळा चालतो, मला वाटतं की वापा कनी कापून पाडलाय खाली मी. हा कापू लागली. अहो तुमची पोरगी छे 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 छे, कुणाच्या बाला ऐकत नव्हती. मला वाटतंय का नाही एकच पात घेऊन सकाळपासून बसली ती. झाले झाले कापून झाले या. तिची करामत ऐका की काय झालं, आम्ही खाडबीड घातला आणि नवट्या बाया चार पाच होत्या पुढे, एक तर बाई या दर्जी मिळेना, त्यात हिला बी धरून आणली ती त्यातनं, म्हणून त्यांच्या संगतीनं काहीतरी करील. अव कसलं काय तिची म्हणा, हिला एक धरायची माहित आहे का मूठ धरायची माहित आहे? हिनं जे धरलं आणि जे जे खवळून मला वाटतंय का नाही तीन चार एंगा आपडल्या त्या. हं अहो असं भात आपटून चालतंय का सांगा बघू. पुढच्या बाईच्या डोळ्यात का नाही भातकुंडा उडला, या बाई लागली ठो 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 बोंबलायला, तिचं बुबुळ का नाही बुबळातनं रागात बाहेर आले. हा हिला म्हणलो कसला काय एवढा तुला राग आलाय, कसलं लागलीस म्हणतो तू लागलं एवढं भात खवळून आपटायला. काय म्हणली माहिती का फाड दिशान, माझा राग कसलाय का नाही तुम्हाला सांगून चालणार आहे का म्हणली. हा सगळा राग म्हणली इथं काढणार. तू म्हणलो बोंबलत घरला जा म्हणलो, इथं थांबू नकोस. त्या बाईला का नाही पदरच्या खर्चानं दवाखान्यात सोडून आलोय सासूबाई मी. अहो भात होणार तिची बनात एक दोन पुती, त्या बाईला का नाही दहा हजार रुपये डोळ्याला खर्च आलाय, तिचा बुबुळ बाहेर येता येता राहिला या. हा शंभर रुपये वरनं हजेरी आणि द्यायला लागली मला तिला. ना अहो एवढ्या थांबल्या असती तर ठीक होतं की, एवढ्या थांबल्या पिंदा रिस्कटासाठी हिला थांब म्हणालतो, भात बीत वारं द्यायचं होतं तिला. कनी वरच्या या निरगिलीवरती कनी मऊ दिसलं, मऊ आगे मऊ. तुमची पोरगी नेमबाजीत मला वाटते कनी असणारच नेमबाजी ती. अहो धोंडाचे घेतला जे फिरवून मारला की मवाला, राहिलेल्या चार बायकांनी कुठे पळू झालं. काय झालं असेल सांगा बघू हाल आमचं. बोंबलं सगळ्या शरीरनं आणि शरीरनं पळत होतो आम्ही, पप्पा एका साईडनं, त्या चार बायका एका साईडनं आणि आम्ही एका साईडनं. हा पाठवाने पाठवानी सगळी फोडून काढले मवानं. तिला काय मी काय म्हणलं नाही, तिला दोन गणी माशा चावल्यावर कनी बोंबलत खाली गेली पळत. हा सुजली अशी कनी हुप्या माकड झाले असं दिसा लागले इकडले, दाडवान आले एका साईडनं बाहेर आता. हा आता मी काय करू, काटे काढाय माझ्या पाठवानाचं काटे काढायला कोण नाही, तिचं गाव बघित बसू आता मी ते. पण नाही ते करायची करावं, तिला काय गरज होती सांगा की मला. एवढं त्या म्हवाला मारायला का नाही, म्हवाच्या मासेनं मटाडा मुख घेतल्यात माझं, तरी माझं एक रागात कडू आहे म्हणून बरं झालं. गुळमाट असतं म्हणजे काही सुजलो असतो पाक खायनं वरनं सगळा हो. हं कसं काय तेवढंच म्हणून तुम्हाला सांगूया. आता जातो खाली, बघतो जातो, एक दोन चार इंजेक्शन घेऊन यायलाच पाहिजे मला तर. आपल्याला काय भीत नसते सोडा, तुमच्या पुरगीचं बघा फरफारली कर लाल भडक झाली उन्हाची. एक तर त्यांनी भाताची आग उसळली, त्यात हिच्या डोसक्यात राग आणि त्यात येऊन मऊ चावले. मऊ चावले म्हणजे का नाही दोनच माश्या चावल्या ना, ए सुंदाटली अशी एका वरनं खालीपर्यंत नाही असं. हं नाही नाही कपाळाच्या इथे एक चावली आणि इथं वटाया खायला जायला एक चावली, पोंग्यात झालाय असा. <laughs> नाही नाही, नेतो नेतो, आणतो दवाखान्यात आणतो. आता माझी अर्धांगिनी आहे म्हटल्यावर मलाच आणायला पाहिजे, सगळं मलाच करायला पाहिजे. ठेवू का? जातो. हा, रामकृष्ण हरी. तुम्हाला काय बाबा बसून घरी, आमचं चाललंय इथं सगळे. ठेवतो, डोंगर चढावे पायावर जातो खाली आता. हा ठेवा. पोरगी बी लाडकी आणि ही बी लाडकी. अहो ठेवा की का शिवाय त्याला बी नाही ऐकताचा. <laughs> हा ठेवा ठेवा, हा काळजी घ्या. बर बर बर. हा काय डोसकं बिस्कं दुखत असेल, काय बरं वाटत नसेल, एकटं वाटत असेल का नाही, आपलं व्हिडिओ जाऊन बघा, पार तळापर्यंत बघा. सगळ्या व्हिडिओ कनी तुम्हाला आनंदच मिळणार आहे माऊली. व्हिडिओ बघता बघता कनी सबस्क्राईब तेवढं करा. आपल्या घरात आई बाबाला कुणाला कुणा कुणाकडे मोबाईल आहेत, मित्रा मित्रांनी कनी या लिंका बिंका पाठवा, माझ्या व्हिडिओ सबस्क्राईब करायच्या. करा करा, जरासं राहिले पन्नास ला आले, जरासं जवळ कनी जरा हुंड दे त्याच्या आईला कनी महाराष्ट्रभर उठून जाऊन दे दणका. Comedy किंग balu aana म्हणून सुटी द्यायची नाही. करा माऊली करा, सबस्क्राईब करा. जेवढे सबस्क्राईब केले त्यांचं मनापासून आभार, आणि जी करणार आहे त्यांचं पण पहिल्यापासून आभार. रामकृष्ण हरी. होय होय होय.